आताची पावसासंदर्भात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज येत्या काही तासात आपल्याला राज्यातील बहुतांश भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्री वातावरण बदलून पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला आज रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट म्हणजेच आजपासून पुढील तीन दिवस मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात आपल्याला आज आणि उद्या ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये आजपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस भाग बदलत होणार आहे. काही भागात दर एक दिवसाआड मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा आता पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. ऑगस्टच्या अखेर हे चार ते पाच दिवस म्हणजेच तीस ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचे असणार आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे सव्वीस ऑगस्ट. सव्वीस ऑगस्ट रोजी तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ सर्वत्र हा पाऊस होईल. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट हवामान खात्याने दिलेले आहेत. मित्रांनो, एकंदरीतच तीस तारखेपर्यंत आता राज्यात दररोज पाऊस होईल. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.